आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे की ती गोष्ट तुम्ही पुस्तकामध्ये सहसा वाचली नसेल. आपण भारतासाठी लढलो, झगडलो आणि अखेर स्वातंत्र्य मिळवलं हे आपल्याला माहित आहेच, पण या स्वातंत्र्यामागे काही अशा गोष्टी आहेत त्या तुम्हाला आज मी पहिल्यांदाच सांगणार आहे. नमस्कार मंडळी, मी मल्हार गुरव आणि तुम्ही पाहत आहात कथादर्पण. स्वातंत्र्य म्हणजे नेमकं काय? स्वातंत्र्य म्हणजे फक्त इंग्रज निघून जाणं नव्हे, तर स्वातंत्र्य म्हणजे आपल्या स्वतःचं सरकार, आपली भाषा, आपली संस्कृती आणि सर्वात महत्वाचं आपला आत्मसन्मान. एक वेळ होती तेव्हा इंग्रज आपल्याला म्हणायचे, तुम्ही काहीही ठरवू शकणार नाही, आमची परवानगी लागेल. तेव्हा आपल्या पूर्वजांनी ठरवलं, आता बास, पुरे झाले. आणि मग सुरू झाला स्वातंत्र्याचा खरा संघर्ष. आपल्याला माहित नसलेलं सत्य आपल्याला माहित आहे गांधीजी, नेहरूजी आणि भगतसिंग यांच्याबद्दल, पण तुम्हाला माहित आहे का, 14 वर्षांचा खुदिराम बोस इंग्रजांवर बॉम्ब फेकण्यासाठी पुढे आला होता. राणी गायदिन्नुल्लू एका आदिवासी मुलीने 16व्या वर्षी इंग्रजांविरुद्ध बंड पुकारले. असे अनेक स्वातंत्र्यवीर जे वयानं लहान होते पण धाडसी होते, त्यांनी भारतभूमीसाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांनी पुस्तकांमध्ये मोठं नाव नाही कमावलं, पण त्यांच्या कृतीमुळे इंग्रज हादरले. तुम्हाला माहित आहे का खऱ्या स्वातंत्र्याची किंमत? स्वातंत्र्य म्हणजे फक्त 15 ऑगस्टचा झेंडा नव्हे, तर त्या हजारो अनामिक लोकांचं बलिदान, ज्यांचं नावही आपल्याला माहित नाही. कुणी झुंज दिली तलवारीने, तर कुणी लिहिलं इंग्रजांविरुद्ध पत्रक, कुणी केलं शिक्षणाचा प्रसार, तर कुणी बसून राहिलं तुरुंगात अनेक वर्ष. त्यांचं स्वप्न होतं, आपली मुलं शिकतील, आपण आपलं भविष्य स्वतः ठरवू, कोणत्याही भीतीशिवाय जगू. आज आपण शाळेत जातो, खेळतो, बोलतो, कारण त्यांनी तो संघर्ष केला म्हणून. आज आपण देशासाठी काय करू शकतो? आता आपल्याला बंदूक उचलायची गरज नाही, तर पुस्तके उचलायची गरज आहे. आज आपण इंग्रजांविरुद्ध आवाज उठवायचा नाही, तर सत्य, प्रामाणिकपणा आणि देशासाठी प्रेम शिकायचंय. म्हणूनच या 15 ऑगस्टला फक्त झेंडा उचलू नका, तर या नायकांचं स्वप्न उचलून चला, जे तुम्हाला माहितही नव्हतं, पण त्यांनी तुमचं भविष्य घडवलं. ही होती एक अनटोल्ड स्टोरी, स्वातंत्र्याची खरी किंमत. अशाच अनेक गोष्टी घेऊन मी पुन्हा येईन. त्यासाठी कथादर्पणला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.